आज विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्ताने शहादा शहरात आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषेत आकर्षक नृत्य सादर करून सांस्कृतिक वैभवाची उज्ज्वल झलक साकारली. ढोल, ताशा आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात रंगलेल्या या नृत्य सादरीकरणाने उपस्थित नागरिक मंत्रमुग्ध झाले. आदिवासी बांधवांनी आपली संस्कृती, परंपरा आणि एकतेचा संदेश देत शहरवासियांचे मन जिंकले. स्थानिक सामाजिक संघटनांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नृत्य सादरीकरणासह आदिवासींच्या हक्क, शिक्षण आणि विकासाबाबत जनजागृतीचे संदेश देण्यात आले. जागतिक आदिवासी दिवसाचे औचित्य साधून पारंपरिक कला जतन करण्याचे आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्व यावेळी अधोरेखित करण्यात आले. या सांस्कृतिक कार्यक्रमाला नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.